Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. नांदगाव तालुक्यातील बोलठाण येथील जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र प्राथमिक शाळा बोलठाण येथे खेलेंगे इंडिया जीतेंगे इंडिया जिल्हा परिषद अध्यक्ष चषक कला क्रीडा व सांस्कृतिक केंद्र स्तर स्पर्धा दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी बुधवारी संपन्न झाली. यावेळी सरस्वती पूजन शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दिनेश रिंडे यांच्या हस्ते करण्यात आलं. तर प्रमुख पाहुणे म्हणून नांदगाव पंचायत समितीचे शिक्षण विस्तार अधिकारी डोके मॅडम, केंद्रप्रमुख राजेंद्र पाटील हे उपस्थित होते. नांदगाव तालुक्यातील बोलठाण येथील जिल्हा परिषद केंद्र केंद्र प्राथमिक शाळा बोलठाण येथे खेलेंगे इंडिया खेलेगा इंडिया तो जीतेगा इंडिया जिल्हा परिषद अध्यक्ष चषक कला क्रीडा व सांस्कृतिक केंद्र स्पर्धा संपन्न झाली. या स्पर्धेला सुरुवात करण्याअगोदर सरस्वती मातेचे बोलठाण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दिनेश रिडे यांच्या हस्ते पुष्पहार घालून पूजन करण्यात आलं. यानंतर स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. वक्तृत्व स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, धावणे स्पर्धा, बौद्धिक खेळ स्पर्धा, गायन स्पर्धा, नृत्य स्पर्धा हे देखील घेण्यात आल्या. एकूण आठ शाळेतील शंभर विद्यार्थ्यांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शिक्षण विस्तार अधिकारी डोके मॅडम, केंद्र प्रमुख राजेंद्र पाटील, नांदगाव तालुका पत्रकार मुक्तराम बागुल व इतर प्रतिष्ठित व्यक्ती शाल व श्रीफळ देऊन केंद्रीय शाळेतर्फे सत्कार करण्यात आला. बोलठाण जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे शाखा शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दिनेश भगवानराव रिडे, उपाध्यक्ष रवींद्र सुभाष रिडे, प्र ग्रामपंचायत सदस्य गणेश अशोक व्यवहारे, रोहिले बुद्रुक जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या शाळा व्यवस्थापन सदस्य तथा रोहिले बुद्रुक ग्रामपंचायत सदस्य सौभाग्यवती सुनंदा मुक्तराम बागुल यांनी मिलिटरीमॅन फौजी गायकवाड हे यावेळी आवर्जून उपस्थित होते. तर बोलठाण जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक सुदाम सूर्यवंशी, श्यामल सूर्यवंशी, सारण सूर्यवंशी, सचिन निवडंगे, भीमराव लाजळे, सचिन बगाडे, प्रशांत इंगळे, रोहिणी दांगडे, गोडेगाव जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक सुभाष चव्हाण, जवळकी जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक आबा सरोवर, लोढरे जिल्हा मुख्याध्यापक परिषद शाळेचे मुख्याध्यापक ज्ञानेश्वर राठोड, रोहिले बुद्रुक जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक शिक्षक व मुख्याध्यापक किरण सूर्यवंशी, सर्व शिक्षक उपस्थित होते. यावेळी सूत्रसंचलन किरण सूर्यवंशी यांनी केलं. अशी माहिती नांदगाव जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली.
बादशाली माग आल्या. हो हो, शेती आली पुढं.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.